हॅलो नमस्ते. आज आपण चौतीस मापाचं कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहे. हे पेपरची कटिंग. हे बघा, आपलं चौदा तयार उंची आहे, तर आपण एक इंच पंधरावर निशाण लावलेला आहे आणि हे सरळ रेष ओढून घ्यायची. आणि शोल्डर शोल्डर हे मी साडेपाच घेतलं आहे, गळा पाठीमागचा खोल असल्यामुळे, आणि गळा रुंदी अडीच आणि हा समोरचा गळा साडेसहा. हे बघा, हे इथून पण अडीच इंच असा चौकोन तयार करून घ्यायचा. आणि इथे मी पानगळा देते. हे बघा, पानगळा तुम्ही कोणत्याही आकारचा देऊ शकता. हे इथे बगलमुंडा साडेपाच घेतलेला आहे आणि हे चेस्ट छातीचं माप आपण साडेआठ घेतलेलं आहे आणि तिच्यामध्ये दीड इंच मार्जिन. हे बघा, अशी सरळ रेष ओढून घ्यायची. हे बघा, मी साडेसातवर निशाण लावला आणि एक आणि हे दीड इंच मार्जिन, पण मला हे सातवरच लावायचं आहे. सात आणि एक इंच आणि इथून दीड इंच, हे अर्धा इंच कमी करायचं आहे. आणि हे जे मार्जिनचे दीड इंच हे सरळ रेषा ओढून घ्यायचे आहे. इथून हे कट केलेलं आहे आणि इथून पाऊण इंच घ्यायचं आणि इथून दीड. हे आपले मुंड्याकडचे आकार आहे. आणि या साईडने याचा मध्य सेंटर काढायचा. बघा, हा पाठीमागचा आकार आहे गोल, अशा प्रकारे आकार द्यायचा आणि हा आतला आकार. इथे मी पाव इंच खाली उतरवते. हे बघा, ही योगपट्टी योगपट्टी मी हे अडीच इंचाची काढत आहे आणि हे सरळ रेष ओढून घेते. आणि योगपट्टीला आकार देण्यासाठी एक किंवा पाऊण इंच वरती घेऊन हा आकार द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे योगपट्टीला आकार द्यायचा आणि आपल्याला कटोरी तयार आहे. ही साडेपाचची काढायची आहे आणि इथून अडीच इंच, इथून एक सव्वा बी घेतलं चालेल, आकार द्यायचा. हळूहळू पहिले पॉईंट तयार करायचे.
थोडं वरही गेलं चालतं आकारानुसार. आणि नंतर गर्द रेषेने आकार देऊन घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही कटोरी आहे. हे नंतर पेपरवर वाढीव कटोरी आहे आणि आपला समोरचा गळा आपण पानगळा दिलेला आहे. आणि आता आपण हे कटिंग करून घेऊ. हे बघा, आधी ह्या वरचा आकार कटिंग करायचा, मधून सेंटरमधून कटिंग करून घ्यायचं. याच्यामध्ये आपला पाठीमागचा भागही निघतो. बघा, एक समोरचा आणि पाठीमागचा. आता समोरचा भाग आहे आपल्या मुंडा खोलीची, हे कटिंग करून घ्यायचं. आणि आपली ही योगपट्टी, योगपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच कपड्यावर वाढवायचं आहे. बघा, समोरचा गळा आपला पानगळा आहे. अशा प्रकारे आकार कटिंग करून घ्यायचा. आणि आपली ही कटोरी, कटोरी आपल्याला पेपरवर वाढवायची आहे. आणि हा आपला पाठीमागचा भाग. आता आपण याच्यामध्ये गळा काढून घेऊ. आपला पाठीमागचा गळा आहे दहा, तर आपण साडेदहावर लावू, म्हणजे अर्धा इंच शोल्डर याच्यामध्ये दाबलं जाईल. आणि इथून अडीच पावणे तीन, जसं तुम्हाला पसरट हवं त्या पद्धतीने खालच्या साईडने घ्यायचं, वरच्या साईडने सव्वा तीन, सव्वा दोन किंवा अडीच. बघा, इथे मी असा मटका गळ्याचा आकार देत आहे. हे बघा, जसं तुमच्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचं असेल मीडियम पसरट, तसा तुम्ही अशा प्रकारे आकार देऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण हा मटका गळ्याचा आकार दिलेला आहे आणि तो कट करून घ्यायचा. बघा, आपले पाठीमागचं कटिंग झालेलं आहे आणि आपली योगपट्टी आणि साईड पीस. आता आपल्याला ही कटोरी वाढवायची आहे. तर बघा, कटोरी वाढवायची कशी, आपलं जे सेम कटोरीचं जे तुकडं निघालेलं असतं ते असं हे सेम उतरून घ्यायचं. आणि बघा, या साईडने आपल्याला दीड इंच आणि या साईडने दीड इंच. जर आपली छोटी कटोरी असली बत्तीस चौतीसची तर तुम्ही एक सव्वा घेऊ शकता. आणि हे मध्य सेंटर काढलेलं आहे.
इथूनही दीड इंच. आणि आता आपण हे जे पॉईंट काढलेले आहे हे जोडून घेऊ. हे बघा, ह्या या साईडने गळ्याकडच्या भागाकडून अर्धा इंच किंवा पाव इंच आणि ह्या गोल आकार असा देऊन घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपली वाढीव कटोरी आणि आपला हा पानगळा आहे तर यानुसार असं आलेलं आहे ते. हे कटोरी आपण कटिंग करून घेऊ. बघा, आपला पानगळा असल्यामुळे ते गळ्याचा आकार तसा आलेला आहे. आणि आता आपली ही बाही, बाहीची घडी आपण हे बघा साडेआठवर लावणार आणि हे सरळ रेष ओढून घेऊ. आणि आपली ही बाही, ही बाही पाचची आहे तर एक इंच आपण हे सहामध्ये घेतले आहे. आणि इथून अडीच, अडीच इंच घ्यायचे इथून आणि या साईडकडून दीड इंच असे आकार देऊन घ्यायचे. बाहीचे आकार, हा आपला उंच भाग आणि हा आतला खोल भाग, अर्धा या पाऊण इंच एवढाच मार्जिन राहील दोघांमध्ये, एवढं अंतर ठेवायचं. आणि या दंडघेर साडेसहा, आपण दंडघेर साडेसहा घेतलेला आहे आणि त्यामध्ये दीड इंच मार्जिन. बघा, हे असं जोडून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण बाही तयार केलेली आहे. ही आपली पाच इंचाची बाही आहे, त्यामध्ये एक इंच आपण मा मार्जिनसाठी घेतलेला आहे. ही अस्तरसाठी, जर साधं पीस असलं बिना अस्तरचं तर त्यामध्ये दीड इंच टाकायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. बघा, अशा प्रकारे आपला चौतीस मापाचं पेपर कटिंग तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.